धावडा येथे नाफेड व एन सी सी एफ अंतर्गत शेतमाल हमीभाव खरेदी केंद्राचे उद्घाटन. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथे नाफेड अंतर्गत तूर खरेदी व एन सी सी एफ अंतर्गत हरभरा केंद्राचे Vidarbha cooperative federation limited Nagpur यांनी मान्यता दिलेल्या Shivray agri ventures producer company limited Dhavda या केंद्राचे भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या हस्ते शेतकऱ्यांचा सत्कार करून खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी केंद्रावर तूर व हरभरा आणून आपला माल मोजून देण्यात यावा. शासकीय दरानुसार तूर सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल व हरभरा पाच हजार सहाशे पन्नास प्रति क्विंटल या दराने शेतकऱ्यांना आपल्या मालाचा दर मिळणार आहे. तरी शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. केंद्र सरकार व राज्य सरकार मिळून शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ व्हावी म्हणून भरकस प्रयत्न करण्यात येत आहेत. दूरवर जाण्याची शेतकऱ्यांना यापुढे गरज भासणार नाही. हे केंद्र या ठिकाणी झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंद व्यक्त करण्यात येत आहे. कार्यक्रमाला व्ही सी एम एफ चे मार्केटिंग अधिकारी सचिन अपार, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कौतिकराव जगताप पाटील, प्रमुख उपस्थिती डॉक्टर प्रमोद कुलकर्णी, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती व संचालक अशोक हटकर व्ही सी एम एफ हे हजर होते. या प्रसंगी माजी सरपंच रामभाऊ लांडगे, बाळाभाऊ मोकासरे, रामधन राजपूत, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सय्यद निसार सेठ, प्रकाश अनवेकर, माणिक सुरसे, राहुल देशमुख, कुणाल देशमुख हजर होते. अशी माहिती Shivray agri ventures producer company अध्यक्ष पंजाबराव देशमुख यांनी बोलताना माहिती दिली. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.
तूर हरभरा खरेदी केंद्र हे कोणत्या गावामध्ये तुम्ही स्थापन केलेलं आहे याचं हे?
नमस्कार, अ, मी सचिन अपार, जिल्हा पणन व्यवस्थापक, विदर्भ कॉपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनतर्फे. आपण इथे आज शिवराय ॲग्री व्हेंचर्स यांना आपण नाफेडची खरे अ, तूर खरेदी केंद्राचं आज उद्घाटन इथे झालेलं आहे. शिवराय ॲग्री व्हेंचर्स यांना आपण नाफेडचं तूर खरेदी केंद्र व चण्यासाठी एन सी सी एफ नावाची गव्हर्नमेंट संस्था आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट संस्था, यांचा आपण इथे आज खरेदी केंद्राचं आपण आज इथे उद्घाटन झालेलं आहे. या खरेदी केंद्राचं, नाफेडच्या खरेदी केंद्राचं अ, इथे आज अ, उद्घाटनाचा असं झालं आहे की शेतकऱ्यांना इथे हमीभाव खरेदी केंद्र तुरीसाठी, जेणेकरून अ, शेतकऱ्याची अ, मार्केटमध्ये होणारी व्यापाऱ्याकडून जी लूट आहे, जी समजून घ्या चोरी असते किंवा पैशाची फसवणूक असते, ती फसवणूक टाळण्यासाठी राज्य शासनाची व केंद्र शासनाची एक अ, मूलभूत विचारसरणी असल्या त्या असल्यामुळे त्यांनी एक NAFED, N C C F, F C I अशा सार ग- सारख्या केंद्र शासनाच्या स्कीम वेगवेगळ्या आणलेल्या आहेत, संस्था आणलेल्या आहेत, ज्या की शेतकऱ्या शेतकऱ्याचा शेतमाल खरेदी करून तो अशा शेतमाल शेतकऱ्यांकडून घेऊन तो शासनाकडे जमा केला जातो व तो शेतकरी मालाची जी अ, रक्कम असते ती शेतकऱ्यांना त्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट मिळाली जाते. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा माध्यम किंवा बिचौलिया अशा प्रकारचे नसल्यामुळे त्यांना त्यांचा शेतक शेतकऱ्याचा हा शेतमाल जो आहे हा हमी भावाने गव्हर्नमेंटने ठरवल्याप्रमाणे त्यांना तो मिळत असतो. तर त्या शेतकऱ्यासाठी ही एक चांगली पर्वणी आहे पहिली गोष्ट म्हणजे. व तसेच या या एरियामध्ये भोकरदन तालुक्यामध्ये धा धावडा या एरियामध्ये शेतकऱ्यांना कुठेही खरेदी हमीभाव खरेदी केंद्र नव्हतं. तसेच व आम्हाला फेडरेशनतर्फे व केंद्र शासनातर्फे असा मानस आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावा, यासाठी हे धावडा खरेदी केंद्र आपण इथे स्थापन केलेले आहेत. इथे धावडा खरेदी केंद्रावर इथे आपण Shivray agri ventures private limited यांना आपण खरेदी केंद्र दिलेलं आहे. या खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांनी येऊन आपली नोंदणी करावी लागते. नोंदणीसाठी नोंदणी ही शिवराय ॲग्री व्हेंचर्स यांच्या कार्यालयात करावं लागेल.
ही नोंदणी कोणाकडे करावं लागेल? कोण माणूस इथं नियुक्त केलेलं आहे त्यासाठी?
पंजाबराव देशमुख आहेत, कुणाल देशमुख आहेत, इथले जे व्यवस्थापकीय आहे संचालक, ते स्वतः ची नोंदणी करणार आहेत. तसेच या खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांनी आणायचे डॉक्युमेंट सातबारा ज्याच्यावर पीक पेरा आहे, ज्या समजून जो शेतमाल आपल्याला द्यायचा आहे त्या शेतमालाची नोंद त्या पीक पेरावर असली पाहिजे, याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. दुसरं म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड हा बँक लिंक जो मोबाईल नंबर असेल त्याला असला पाहिजे. व तिसरं म्हणजे बँक पासबुक. बँक पासबुक याच्यासाठी की शेतकऱ्यांनी खरेदी केलेला हमीभाव खरेदी केलेला माल हा शेतकऱ्याच्या त्या अकाउंटवर त्याचे पैसे जमा होणार आहेत, कोणत्याही प्रकारचे कॅश किंवा इतर व्यवहार होणार नाही. त्यासाठी त्याचं अपडेटेड किंवा जे आधार लिंक किंवा मोबाईल नंबर
काय सांगणार या कार्यक्रमाविषयी?
नमस्कार, मी Panjabrao Deshmukh, Shivray agri ventures producer company Dhavda. अ, या कंपनीचं रजिस्ट्रेशन दोन हजार बावीसचं असून दोन हजार बावीसचं असून याच्यामध्ये तीनशे पंचवीस सभासद आहेत आणि गेल्या तीन वर्षापासून ही कंपनी या परिसरामध्ये अ, मूल्य साखळी विकसित करून मूल्य साखळीवरून शेतकऱ्याचं उत्पन्नामध्ये वाढ कशी होईल असा संस्थेचा प्रयत्न आहे आणि त्या पद्धतीनं काम करत असताना संस्थेला नाफेड व एन सी सी एफमार्फत तूर व हरभरा खरेदी करण्यासाठी त्या एजन्सीनं मान्यता दिलेली आहे आणि त्याचं नेमकंच आज विधिवत उद्घाटन माननीय सन्माननीय आमदार संतोषभाऊ दानवे यांच्या हस्ते पार पडलं. या ठिकाणी शे दीडशे शेतकरी उपस्थित होते. मी माझ्यातर्फे स असं आव्हान करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल तूर, हरभरा, सोयाबीन, मका
हो, चांगलं फक्त याच्यात सगळं जाणं आहे ना, कमी करायला पाहिजे. हा, मग ते थोडीशी आपलं
या केंद्रामार्फत जो शासकीय भाव आहे, तुरीचा शासकीय भाव हा सात हजार पाचशे पन्नास आहे. हरभऱ्याचा, लाल हरभऱ्याचा भाव हा पाच हजार सहाशे पन्नास आहे. तर मार्केटपेक्षा तुरीमध्ये नक्कीच पाचशे ते सातशे रुपयाचा फरक आहे. तरी शेतकऱ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, शेतकऱ्यांनी नोंदणी करावी. नोंदणीसाठी
हे केंद्र कोण्या ठिकाणी आलं आहे तुमचं हे?
हे नोंदणी करण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी केंद्र समतानगर या भागामध्ये वेअरहाऊसला आहे आणि ऑफिशियल वर्क हे मनभरी कलेक्शनच्या खाली ऑफिस आहे, तिथं ह्या सुविधा असतील, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी सातबारा, आधार, बँक पासबुकची झेरॉक्स वगैरे आणून आपल्या नोंदणी करावी. आम्ही माझा त्यासाठी नंबर देत आहे, फोन नंबर संपर्कासाठी nine eight nine zero nine double four one two six. आणि दुसरं की जर उपलब्धता माझी नसली तरी माझा मुलगा कुणाल देशमुख हा व्यवस्थापक आहे, त्याचा नंबर आहे नाय सत्त्याण्णव चौसष्ट शहाऐंशी सोळा पंचेचाळीस.
सर, नोंदणीचे
तरी याची नोंदणीचे अल्पशी एक हे असते, कम्प्युटरचा जो खर्च आहे तेवढा फक्त.
म्हणजे ते किती आहे ते शेतकऱ्यांना माहीत झालं पाहिजे ना.
त्यांना काही तीस ते पन्नास रुपयापर्यंत खर्च असतो.
अच्छा अच्छा.